व्हिडिओज का येत नाही आहे? आणि इथे मस्त माझा मुखवास रेडी झालेला आहे. मम्मा खोटं खोटं सांगते, खोटं खोटं सांगते. हो नानू, मम्माला किशी घे दे ग, चांगल्याने दे, चांगल्याने किशी. Very good, happy.
काय झालं बाबा मम्माला?
भू झाला. आता थोडं फीडिंग सोडल्यामुळे मे बी he problem झाली असणार आहे. तुम्हाला सुद्धा कुणाला असा त्रास जाणवला का हे मला नक्की सांगा कमेंटमध्ये. म्हणजे hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आज जरा उलटंच कामं सुरू केले सकाळचे. म्हणजे पहिले उठलो, नाश्ता झाला, सगळं झालं आणि साफसफाई केली, आंघोळ वगैरे केली. अजून लंचची काही प्रिपरेशन नाही आणि आला झोपवून दिलं आणि आत्ता इथनं लंच वगैरे करायचं आहे, बाकी सगळ्या गोष्टी बाकी आहेत. कारण असं की नाश्ता केला होता, पोहे बनवले होते आणि अनानी घरभर इतका राडा घातला होता की ते बघून होत नव्हतं आणि चटईपासूनच सगळं धुवावं लागलं. आणि मला कोणीतरी एक कमेंट करून पण विचारलं होतं की चटई तुम्ही कशी क्लीन करता. सो आम्ही ती प्रॉपर वॉशरूममध्ये घेऊन जातो आणि ती पूर्ण धुवून काढतो, घासून घासून धुवून काढतो आणि पाण्याने पूर्ण अशी क्लीन करतो, दोन्हीही साईडनी ती वाळवतो. आणि हे आम्ही ऑलमोस्ट एव्हरी ऑल्टरनेट डे करतो, कारण अनाया तिथेच म्हणजे चटईवरच सगळं बसून खाते. आणि कधी कधी म्हणजे आम्ही एन्श्युअर करतो की आमचे पाय त्याच्यावर नाही पडावे, पण पडतातच. म्हणजे आपणही जाऊन बसतो तर आम्ही मोस्टली घरात चप्पल वापरतो. सो जेव्हा तिच्या चटईवर आम्हाला जायचं आहे तर आम्ही चप्पल घेऊन जात नाही, पाय घेऊन जातो. म्हणजे खराब होते पण तेवढी खराब होत नाही, कारण तिथे ती खाते पिते सगळं. सो म्हणजे बाहेरचे जम्स जाण्यापेक्षा आपल्या घरातलेच आपल्या पायातले जम्स तिच्या पोटात जातील. सो आम्ही तेवढी काळजी घेतो तिच्या चटईची आणि ती वेळोवेळी क्लीन पण करतो. सो थोडं डिफिकल्ट आहे, म्हणजे आमचा 15-20 मिनिट्स तरी जातात ते क्लीन करण्यामध्ये, पण it is necessary. So सगळं आवरलं, आता मी रेडी नाही झाली अशीच, म्हणजे केस वगैरे ओलेच आहे माझे. तर लंचची प्रिपरेशन करते. क्विक असं मी बिर्याणी बनवणार आहे आणि ती रेडी टू ईट पण आहे, तुम्हाला दाखवते पुढे. सो आजचा ब्लॉग कंटिन्यू बघा, कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढे. हेड व्हेरी. सो माझ्याकडे ही रेडी टू ईट बिर्याणी होती, म्हटलं चला आज याचा यूज करू. तर ही का बरं आणली, जेव्हा रोशन गेला होता बेल्जियमला तर तो सोबत घेऊन जायसाठी म्हणून हे पॅक्स मागवले होते आम्ही. पण मग नंतर मागवल्यावर कळलं की ते एकतर रेफ्रिजरेटरमध्ये ठेवावं लागतं आणि दुसरी गोष्ट की तेवढं इझी नाही आहे जेवढं इझी आपल्याला वाटतं रेडी टू ईट आहे. म्हणजे त्याच्यात व्हेजिटेबल्स किंवा मग तुम्हाला नॉनव्हेज बनवायचं असेल नॉनव्हेज काय ते ॲड करून सगळं बनवावं लागतं, म्हणजे प्रॉपर प्रोसेसच फॉलो करावी लागते. फक्त एवढंच आहे की ते मसाले वगैरे सगळं रेडी आहे. सो म्हटलं तो काय घेऊन गेला नव्हता, तर 2 पॅक आहेत तसे, तर म्हटलं चला आता त्याला यूजमध्ये आणू म्हणून आता क्विक काहीतरी बनवायचं होतं तर म्हटलं चला हे बनवते. सो आता मी हे बनवते. त्याचबरोबर तुम्हाला मी एक दोन गोष्टी सांगणार आहे की व्हिडिओज का येत नाही आहे. तर असं मागच्या पूर्ण वीकमध्ये फक्त 2च व्लॉग झाले आणि याच्या आधी मी काय करायची म्हणजे आता कन्सिस्टंटली 7-8 महिने झालेले आहे मी एव्हरी ऑल्टरनेट डे व्हिडिओ टाकते, कधीतरी मिस होत असेल. आणि ऑल्टरनेट डे मोठा व्हिडिओ असतो तर छोटा व्हिडिओ म्हणजे शॉर्ट पण जे आहे ते रोज असतात रेग्युलर, म्हणजे ज्या दिवशी व्हिडिओ नसेल त्या दिवशी शॉर्ट असतो. पण मी खूप थकली कारण हे व्हिडिओज घ्यायला बऱ्यापैकी मेहनत लागते, खूप गोष्टी मॅनेज कराव्या लागतात, अनायाला बघावं लागतं, कुकिंग करावी लागतं, गरमीची खूप गरमी होते इथे आणि खूप साऱ्या गोष्टी आहेत. तर एडिटिंग आहे, दोघंही आम्ही म्हणजे तो वर्किंग आहे, आम्ही अनायाला फुल टाईम बघते आणि त्याच्यामध्ये एडिटिंग वगैरे वगैरे, व्हॉइस ओव्हर देणं, खूप साऱ्या गोष्टींचं मॅनेजमेंट असते आणि मी खूप जास्ती माझे एफर्ट्स देऊन हार्ड वर्क करून व्हिडिओज बनवते. सो मागच्या 4 वर्षापासून मी व्हिडिओज बनवते आणि मी खूपदा असे डिसअपॉइंट होते. काल परत झाली, काल म्हणजे मागच्या 2-3 दिवसात परत झाली की नाही बनवायचं आहे मला, कारण इतकी मेहनत करून मला 1000 व्ह्यू पण येत नाही. पहिले नाही यायचे म्हणून डिस्कंटिन्यू केलं होतं, मग परत आता एक 7-8 महिने झाले सुरू केलं, कसे तरी 2000पर्यंत मी पोहोचायची किंवा तुमचे छान छान कॉमेंट्स यायच्या तर मला असं वाटायचं चल ठीक आहे यार, नाही 10,000 20,000 व्ह्यू पण ॲटलिस्ट 2,000 लोकं बघताय व्हिडिओ, तर मेहनत केलेली वर्थ आहे किंवा कॉमेंट्स येत आहे तर मला चांगलं वाटायचं. पण मग परत तसंच सुरू झालं, माहिती नाही कुठे काय कमी पडतंय. मी कंटिन्युअसली प्रश्न विचारत असते की तुम्हाला काय बघायचं आहे आणि त्यावर मी कामसुद्धा करते, पण no views, no success. So I am like थांबवून दे आता. पण मग परत मी अशा स्वभावाची आहे की बसून तरी काय करायचं आहे ना, काहीतरी करत राहायचं, सुरू असू दे. म्हणून मग आज परत व्लॉग बनवायला घेतला. होपफुली लवकर व्लॉग्सला व्ह्यूज येतील, तुम्हाला आवडतील. तुम्हाला काय आवडतं हे तुम्ही मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. चला मग आता ते माझं नेहमीचंच आहे, माझं काम सुरू करते, बिर्याणी बनवते. सो मग बिर्याणी बनवली, ओके ओके झाली होती, खूप छान नाही तर बेकार पण नव्हती, खायबल होती. सो आम्ही खाल्ली ती पोटभर. आणि अजून झोपलेली आहे. सो म्हटलं चला मी आज बनवणार आहे मुखवास, म्हणजे सोप वगैरे जे आहे ते जेवणानंतर खाल्लं पाहिजे, ज्याच्याने पचनक्रिया एकदम छान राहते. आणि आम्ही ते आठवणीने खातो, तरी मी ते होममेडच बनवते. नागपूरला ॲक्च्युली एक मिळतं जे खूप टेस्टी असतं, पण मला असं वाटतं की घरात बनवलेलं कधीही चांगलं. आणि मुखवास बनवून ठेवलं म्हणजे सगळ्या गोष्टी पोटात एका वेळी जातात, गरम म्हणा की थंड म्हणा. जसं की खडीसाखर त्यामध्ये टाकते जी थंडी असते, सोप थंडी असते तर ओवा गरम असतो, तर अशा सगळ्या गरम थंड वस्तू जातात त्याच्यामध्ये. म्हणून मग ते कॉम्बिनेशन छान मी बनवून ठेवते. त्याची रेसिपी तुमच्याशी आता शेअर करते. सो तुम्हालासुद्धा हवं असेल तर नक्की एकदा ट्राय करून बघा, खूप मस्त लागते, टेस्टी लागते आणि चांगलं पण आहे ते आपल्या हेल्थसाठी. सो बघा इतक्या वस्तू मी घेतलेल्या आहे. इथे 100 ग्राम सोप घेतलेली आहे, इथे 100 ग्राम धनिया दाल घेतलेली आहे, आणि ही मला वाटते 50 ग्राम असेल तीळ, मोजून नाही आहे पण याच्यापेक्षा अर्धे घेतली म्हणजे 50 ग्राम इतके तीळ घेतली आहे. आणि त्याच्यापेक्षा अर्धा ओवा घेतलेला आहे. ओव्याने तिखटही होतो आणि गरम पण होते. या दोन्ही गोष्टी गरम आहेत तर ही थंड आहे. अजून एक थंड गोष्ट ॲड करणार आहे. सो हे असं सगळं कॉम्बिनेशन मी आता भाजून घेणार आहे छान. तसंही भाजलेली सोप आहे आणि ही तीळ पण भाजूनच ठेवलेली आहे, पण ओवा आणि हे कच्चं आहे म्हटलं चला सोबत सगळं भाजून घेऊ थोडं थोडं, म्हणून आता त्याच्यामध्ये टाकते भाजायला कढईमध्ये. हे भाजण्यासाठी फार वेळ काही लागत नाही, मोजून 5 ते 7 मिनटं लागतात. आणि हे सगळं छान तडतडायला लागलं तेवढं आपल्याला भाजायचं आहे. आणि भाजून ठेवलं म्हणजे जास्ती काळ टिकतं सुद्धा. सो छान भाजून घ्यायचं हे. आणि कुणाला जर असं आवडत नसेल बारीक केलेलं तर नुसतं हे जे मिश्रण मी आता भाजून ठेवत आहे हे सगळं मिक्स करून याच्यामध्ये थोडीशी खडी साखर, बारीक बारीक खडी साखर येते, सो ही अशी खडी साखर तुम्ही अशीच ॲड करून घ्यायची हे थंड झालं की, आणि तसं पण खाऊ शकता. पण मला ना असं हे छान बारीक पावडर करून घेतलेलं जास्ती आवडतं आणि एक एक चमचा खायला, म्हणून मग मी तसं करते. पण ज्यांना जसं आवडत असेल तसं करू शकता. यामध्ये थोडंसं जवस पण ॲड करू शकता, जे की खूप हेल्दी असतं. मी विसरली तर करून टाकते. त्यानंतर हे आहे जवस, थोडंसं जवस पण याच्यामध्ये ॲड करते. हे हार्टसाठी खूप चांगलं असतं म्हणून मग मी याच्यात टाकून दिलं. हे बघा इथे भाजून झालेलं आहे. हे थोडं थंड होऊ देते म्हणून इथे असं प्लेटमध्ये काढून ठेवलं सगळं. हे थंड होईपर्यंत इथे मी खडी साखर आहे माझ्याकडे, ती छान बारीक करून घेते. खडी साखर बारीक झाली, हे सुद्धा थंड झालेलं आहे, हे पण याच्यामध्येच बारीक करते. हे बघा असं मस्त पावडर रेडी केलं मी. खूप जास्ती असं बारीक केलेलं नाही आहे, थोडं जाडसरच ठेवलं आहे. हे बघा मला थोडंसं खायला ते असं लागतं तोंडाला, ते सोप वगैरे तर चांगली वाटते. सो थोडं जाडसर असं बारीक करून घेतलं आणि इथे मस्त माझा मुखवास रेडी झालेला आहे. आता थंडासुद्धा होऊ देते थोडा 5 मिनटं आणि एका डब्यात भरून ठेवते. अरे बघा इथे माझा मस्त मुखवास रेडी झालेला आहे. एवढ्या क्वांटिटीमध्ये बनवून ठेवलं की 1-1.5 महिना आम्हाला आरामात चालतो आणि एकदम परफेक्ट आहे. जेवणानंतर खायला पचनक्रिया एकदम छान होते. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली? साधी सिंपल आहे, फक्त 15 मिनटं लागतात बनवायला आणि आपल्याला वाटते त्या हेल्दी गोष्टी आपण ॲड करू शकतो, जसं की मी जवस याच्यामध्ये टाकलेलं आहे जे खूप हेल्दी आहे. तर तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता हे मस्त मी पॅक करून ठेवते आणि आम्ही जिथे असतो ना तिथे ठेवतो, म्हणजे बेडरूममध्येच ठेवते मी हा डब्बा. जेवण झालं की तिकडे आम्ही पटकन खाऊन घेतो झोपायच्या आधी म्हणा किंवा दुपारचं जेवण झाल्यावर. सो एकदम छान आहे.
हाय फाय.
नानू, नानू परत एकदा ते कसं करत होती ग तू?
बाबाला बाय केलं का? कुठे चालली का बाबी? बाबी कुठे चालली का? सो आता मी आणि बाबी झालेलो आहे रेडी. बाबी माझ्या मेकअप ब्रशनी मेकअप करत होती. मी तर करत नाही, पण आजकाल नानू त्याचा फार यूज करते. हो ना नानू? मेकअप कसा करते का नानू? कसा करते? नाही करत तू? मम्मा खोटं खोटं सांगते, खोटं खोटं सांगते. हो नाही ग नानू, तू करत होती ना मेकअप? ओ शोभा, को शोभा, तू सगळ्यांना हाय केलं का? ते बाबी आहे. बरं नानू कुठे आहे ग? तिथे आहे नानू. ते आमच्याकडे तिकडे नानू लागलेली आहे भिंतीवर. हो. आणि नानू सगळ्यांना हाय केलं तू? हाय हाय केलं नानू? मम्माला किशी घे दे ग, चांगल्याने दे, चांगल्याने किशी. Very good. आणि हाय कर सगळ्यांना, हाताने कर, हाताने, हाताने हाय कर. कंटाळा कंटाळा. बरं बरं. तू कुठे चालली? बाहेर चालली. आणि गार्डन मध्ये गेली होती? Garden garden. आणि मला एक सांग, हॅपी हॅपी. नानू अशी खूप सारे वर्ड्स बोलायला लागली आहे. सो आता आम्ही दोघी चाललो आहे मॉलमध्ये आणि रोशन येत नाही आहे कारण रोशनचं ऑफिस सुरू आहे. मी आणि अनाया चालली आहे नेहासोबत. तर मला करायचं आहे नेल आर्ट आणि त्यासाठी आम्ही चाललेलो आहे. माझा बर्थडे तो आहे, त्याच्यासाठी माझी सगळी प्रिपरेशन चालली आहे. आणि मी नाही बोलू, नाही बोलू, तूच बोलते. नानू तुझं नोज कुठं आहे ग? ओके. आणि हेड? Very good. आयो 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 आयो. सगळ्यांना किशी देऊन दे. Very good. नानू, नानू कुठे चालली? कुठे चालली? कुठे चालली तू? आम्ही इकडे चाललो. बाय नानू, बाय. पटकन ये. तिरपी झाली टोपी.
घालू का सरळ? डोळे तिकडे गेले टोपीचे.
चलायचं.
काय झालं मम्माला? भू झाला?
काय झालं मम्मी मम्माला?
भू झाला.
मम्माला काय झालं मम्मी?
सो काल असं ऑलमोस्ट एका वीकनंतर मी व्लॉग शूट करायला घेतला होता, पण तोही कंप्लीट झाला नाही. त्याचं कारण सांगते. कारण सकाळी मी एकदम ओके होती. सकाळी रेसिपी वगैरे शूट केली, त्यानंतर मग दुपारी रेडी झाली, सगळं आवरून आमचं अनायाचं जेवण, तिची झोप, सगळं झालं. मग म्हटलं चला नेल आर्ट करून येऊ, माझा बर्थडे लवकरच येतो आहे जवळ, तर चला छान नेल आर्ट करून येऊ. नेल आर्ट केलं पण मी, म्हणजे मी आर्ट नाही करत ॲक्च्युली, फक्त नेल पेंटच करते मी. सो हा कलर यावेळी केला आहे आणि माझे नेल्स पण फार मोठे नसतात आणि मी एक्सटेन्शन पण करत नाही. त्याचं कारण पण तुम्हाला सांगते. कारण एक्सटेन्शन केलं की मला असं वाटतं की जे आपले ओरिजिनल नेल्स आहे त्याला ब्रिदिंगला जागा मिळत नाही आणि ते मला नकोसं वाटतं. प्लस जी लोकं घरातली कामं करत नाही, म्हणजे कणिक भिजवणे सगळ्यात महत्त्वाचं, त्यांच्यासाठी तर ठीक आहे, पण कणिक भिजवायला गेली एवढे मोठे नखं असेल तर मग कसं करायचं ना. सो आणि नेल आर्ट म्हटलं की ते दोन्ही हातांना मग जाईल, म्हणून मला फार नेल्स वाढलेले पण आवडत नाही. तुम्ही बघितलेच माझे एकदम छोटे छोटे असतात, पण आता म्हटलं चला बर्थडे आहे आणि चांगलं वाटतं थोडंसं, म्हणून मी थोडे वाढवले होते, एकदम थोडेसे, त्याला छान शेप देऊन नेलपेंट करून आणलं. आणि नेलपेंट पण बाहेर करण्याचं कारण पण हे सांगते, म्हणजे असं नेलपेंट तर आपण घरात पण लावू शकतो ना. प्रॉब्लेम काय होते कितीही चांगलं नेलपेंट घेते, 2-3 दिवसात निघायला सुरुवात होते आणि मग ते चांगलं दिसण्याच्या ऐवजी फार घाण दिसतं आणि एवढा वेळ राहत नाही किंवा मला एवढी काय म्हणते आतमध्ये हे नाही आहे की जाईल मी लगेच क्लीन करेल आणि दुसरं लावेल. सो माझ्यासोबत काय होतं, ते चांगलं दिसण्याऐवजी घाण दिसतं घरात जर लावलं तर. हे लावलं तर 15-20 दिवस हे चालतं, म्हणजे त्याच्यापेक्षा जास्ती चालतं हे ॲक्च्युली, पण मग आपले नेल्स वाढतात तर ते वरनं अशी गॅप दिसते आणि हे खालचं मग नेल पेंट दिसतं, म्हणून मग ते काढावं लागतं. तर त्या केसमध्ये मग माझं असं होतं की ठीक आहे, 15-20 दिवस तरी हातं म्हणजे बोटं नखं चांगले दिसतात, म्हणून मला हे बाहेरून करून घ्यायला आवडतं. खूप जणांनी विचारलं होतं, मी ॲक्च्युली इंस्टाग्रामवर स्टोरी टाकली होती की कुठे करू. सो मला ना खूप जणांनी सजेस्ट केलं बाणेरचे वगैरे, पण माझ्यासाठी वर्किंग डेमध्ये बाहेर कुठे जाणं पॉसिबल नव्हतं अनायाला घेऊन. सो मी मॉल माझ्या घराजवळ आहे म्हणून मग तिथे जाऊन मी करून घेतलं. सो आणि तिथे छान डिस्काउंट पण चाललं होतं, तर माझं ऑलमोस्ट फक्त हे 600मध्ये झालेलं आहे. तसं 1000 लागतात nail polish, gel nail polish करायला. सो हे होती नेल पेंटची अपडेट. मग त्यानंतर काय झालं ते सांगते आता महत्त्वाचं. मी गेली तिकडे, तर मला जाता वेळीच असं वाटलं की मला कुठेतरी चेस्टमध्ये पेन होत आहे. मग मला वाटलं की आपल्याला कधी कधी काय होतं, ब्रेस्ट मिल्क जास्ती झालं की ते थोडं गाठ आल्यासारखे होतं आणि त्याला धक्का लागला तरी पेन होतं. सो तसंच मला वाटलं. मग मी अनायाला थोडं फीड केलं. आता थोडं फीडिंग सोडल्यामुळे मे बी he problem झाली असणार आहे, तर माहिती नाही अजून काय होतं आहे. तर मग मी तिला फीड केलं आणि मग मी गेली. पण मी नेहासोबत गेली होती. मग मी नेहाला म्हटलं मला ना यार दुखतंय थोडंसं, जाता वेळी तिला मी म्हटलं, तर ती म्हणली की तू अनायाला काही घेऊ नको, मी घेते. मग ते करून झालं, येताना मी म्हटलं यार हे मला वाढल्यासारखं वाटतंय. आणि मग आम्ही घरी आलो. मग त्यानंतर मला असं कणकण पण वाटायला लागलं, असं ताप अंगात एकदम थंडी बिंडी असं. मग मी सगळं फॅन, म्हणजे एवढी गरमी आहे दोघांना, रोशनला अनायाला गरमी होत होती, आणि मी फॅन बिन बंद करून ब्लँकेट घेऊन डायरेक्ट झोपून गेली. तेव्हा वाजले होते 6, 6:30. मग मूव वगैरे लावला, मग म्हटलं की होईल बरं, पण काय बरं झालं नाही. मग अजून एक म्हणजे थोडंसं असं मसल पेनचा ट्यूब होता, तो पण लावला, क्रीम लावली, तरी पण काही झालं नाही. मग 7, 7:30ला असं वाटलं की नाही यार हे काही होत नाही, आणि मला ताप वाढत होता, थंडी खूप वाजत होती. मग आम्ही हॉस्पिटलला गेलो. मग तिथे आम्हाला यायला 9 वाजले. पण म्हणजे मला ताप बऱ्यापैकी होता. मग मी औषध वगैरे घेतली तर माझा ताप उतरला, पण ते दुखणं अजून माझं गेलेलं नाही आहे. तर मॅडमनी सांगितलं की तुम्ही बघा, 2 दिवस वाट बघा, दुखणं गेलं नाही तर मग आपण सोनोग्राफी करून बघू. त्यांनी सोनोग्राफीचं वगैरे पण लिहून दिलं की डिरेक्टली जा आणि सोनोग्राफी करूनच या, 2 दिवसात जर बसलं नाही तर. सो आता तरी मला दुखणं आहे, आणि दुखणं म्हणजे असं ठणठण करत नाही आहे किंवा काय, म्हणजे तिथे काही रेडनेस नाही आहे किंवा काही गाठ आलेली नाही आहे, काहीच नाही आहे, सगळं ओके आहे, पण दुखतं आहे, असा धक्का लागला की दुखतं आहे. सो आता ते कशामुळे होतं आहे काही कळत नाही, म्हणजे ब्रेस्ट फिडिंगमुळे होतं आहे की ब्रेस्ट फिडिंग म्हणजे सोडल्यामुळे होतं आहे की काय माहिती नाही. तुम्हालासुद्धा कुणाला असा त्रास जाणवला का हे मला नक्की सांगा कमेंटमध्ये. म्हणजे तुमच्या एक्सपिरियन्सनुसार मलासुद्धा थोडीशी तसल्ली किंवा राहत मिळेल की ठीक आहे, हे काही फार मोठं काही झालेलं नाही आहे, म्हणजे नॉर्मल आहे, असं होतं सगळ्यांना. सो माहिती नाही, आता तुम्हाला झालं असेल तर प्लीज सांगा. आणि तर असं होतं कालचा दिवस. तो काल मग त्याच्यानंतर काही शूट केलं नाही, कारण मला बरंच नव्हतं, मी झोपून गेले. आत्ताही माझा चेहरा थोडासा ही वाटत आहे, पण ताप वगैरे उतरून गेला, त्याच्यामुळे असं काही वाटत नाही आता की तब्येत खराब आहे आपली. पण जर म्हणजे काही दुखत असतं तर आपण सहन करतो, पण जर तापही आला तर मग ते सहन होत नाही आणि त्रास झाला. पण आता ओके आहे मी. सो आजचा व्लॉग इथेच एंड करते. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. व्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.